मागणी आहे, बरोबर आहे किंवा त्यांचे सुद्धा काही चाळीसच्या आसपास आमदार आहेत, आमचे सुद्धा चाळीस पाचच्या आसपास आमदार आहेत. त्यामुळे त्यांना जे काही मिळेल, तेवढी मंत्रिपदं मिळतील तेवढे आम्हाला मिळावी. त्यांना जे काही समजा खासदार किंवा त्याचा काही जागा मिळतील तेवढं आम्हाला मिळावी. याची चूक काय असं मला वाटत नाही आणि त्याप्रमाणे प्रयत्न होतील.
भुजबळ साहेब, कॅबिनेटचा विषय आहे. सातत्याने तुम्ही जे भूमिका मांडताय ती कॅबिनेटमध्ये सुद्धा तुम्ही मांडत तुम्हाला मांडू दिली जात नाही असं सुप्रिया सुळेंचं म्हणणं आहे. खरंच तसे काही आहे का? म्हणजे कॅबिनेटमध्ये तुमच्यामध्ये असे काही वाद होत?
मी माझे विचार जे आहेत हे जे अनेक वेळा म्हणजे कदाचित कॅबिनेटमध्ये सगळी चर्चा होत नाही, पण कॅबिनेटच्या नंतर जे आहे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, काही मंत्री यांच्यामध्ये मी माझे विचार जे आहेत स्पष्टपणे मांडलेले आहेत आणि तुमच्याद्वारे ते विचार जे आहेत ते सगळीकडे जातातच आहेत. सगळ्याच गोष्टी ज्या आहेत ते कॅबिनेटमध्ये चर्चा होते अशातला भाग नाही.
काल काल अजित पवार असंही म्हणाले की आता जे पंच्याऐंशी वर्ष वय झालेले आहे त्यांनी आता आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि त्यांनी आराम करावा. सातत्याने ते शरद पवार यांना आवाहन करतात आणि तुम्ही जसं मगाशी म्हणाले की त्यांच्याच पक्षातले नेते त्यांचा पक्ष संपवायला सुरुवात केली आहे. अजूनही शरद पवारांनी तुमच्या सोबत यावं किंवा तुम्हाला पाठिंबा द्यावा असं तुम्हाला वाटतं?
आता अजितदादांनीच सांगितलेलं की त्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा. काय अजितदादा आमच्या पक्षाचे प्रमुख आहेत, त्यामुळे असं सांगितलं तर ते बरोबर आहे.
तुम्हाला म्हणजे तुम्ही पण अनेक काळ साहेबांसोबत राहिला आहात.
मग आनंद आहे ना. अजितदादांनी जी काही भूमिका मांडलेली आहे त्याप्रमाणे पवार साहेबांनी जर आशीर्वाद दिले अजितदादा पवार गटाला तर सोन्याहून पिवळं आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.